राम राम मंडळी. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की आजच्या आपल्या व्हिडिओचा नेमका विषय काय आहे. खरं तर या तद्दन फालतू भिकार चोटाने उकिरड्यावर फेकून द्यावी अशा गोष्टीबद्दल मी बोलणार नव्हतो, परंतु बऱ्याच जणांचे मला मेसेजेस आले की सर या गोष्टीवरती व्हिडिओ बनवा, तुमचं मत काय आहे ते सांगा. तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. आता खरं तर ती गोष्ट कोणती आहे हे तुमच्या लक्षात आलं असेलच, जर समजा तुम्ही सोशल मीडियाचा वापर करत असाल तर, कारण सोशल मीडियावरती सध्या ही गोष्ट खूप चर्चिली जात आहे आणि ज्या लोकांना ही गोष्ट माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की India's Got Latent नावाचा एक शो आहे. त्या शोवरती ranvir alahabadia जो की पॉडकास्टर आहे तो गेला होता तिथे जज म्हणून, आणि त्यानंतर असे 2-3 स्टेटमेंट त्यांनी तिथे केले की ते स्टेटमेंट अतिशय फालतू, अतिशय विकृत, अतिशय नीच मानसिकतेचं दर्शन घडवणारे होते. आता नेमके ते स्टेटमेंट काय होते हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, कारण ते व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहेत. परंतु ज्यांनी समजा व्हिडिओमध्ये बघितलं नाही तर मी थोड्याशा चांगल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो की त्यांनी 2 स्टेटमेंट मुख्यतः केले. एक जो कंटेस्टंट होता त्याला त्याने एक प्रश्न विचारला की तुला तुझ्या आई-वडिलांना संभोग करताना बघायला आवडेल की त्यांचं तसं करणं सुरू असताना तू त्यांना जॉईन करशील आणि ती गोष्ट कायमची तिथे थांबवशील. म्हणजे केवढ्या नीच पातळीवर जाऊन किती विकृत मानसिकतेचं दर्शन या स्टेटमेंटमधून घडत आहे ते तुम्ही इथे लक्षात घ्या. आणि दुसरं स्टेटमेंट त्याचं असं होतं की एका कंटेस्टंटला तो म्हणाला की मी तुला 2 करोड रुपये देतो, मी तुला 2 करोड रुपये देतो, तू माझं हत्यार तोंडात घे. म्हणजे आता हे चांगल्या भाषेत कसं सांगावं याचा देखील मला प्रश्न पडलाय. आता हत्यार म्हणजे नेमकं काय हे काय तुम्हाला आता वेगळं सांगण्याची गरज नाही. तर इतका म्हणजे घाणेरडा किळसवाना प्रकार त्यांनी तिथे केलेला आहे, म्हणजे बोललेला आहे त्या शोवरती तिथे. आणि एक छपरी मुलगी आहे अपूर्वा नावाची, तिने देखील असंच काहीतरी बरळली आहे. ते काय मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ते कितीही सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला, कितीही सुंदर म्हणजे चांगले शब्दांचा वापर करून सांगण्याचा जरी तिथे मी प्रयत्न केला तरी देखील ते घाणच असणार आहे, किळसवानच असणार आहे. कारण गोष्ट कशी असते मित्रांनो की आपण जर समजा गू घेतला आणि तो जर समजा त्याला त्याच्यावर असे फुलं बिलं टाकून अत्तर बित्तर मारून जर समजा दिलं तर ते गू गूच असणार आहे ना, ते काही चांगलं होणार नाही. तर मग हे तिथं तोंडातून परपर हागलेलं आहे तर त्या शोमध्ये. आता बाकी कोणी असतं तर आम्हाला काही फरक पडला नसता, कारण तो शो त्यांचा 6 महिन्यापासून तसा चालूच आहे तिथं. पण हे ranvir alahabadia जो स्वतःला युथ आयकॉन म्हणते, कोण आहे हे युथ आयकॉन फोकणीचं, असे युथ आयकॉन धरून हाणले पाहिजे यांच्या. आता मला सांगा की ह्याचे जे पॉडकास्ट आहेत, जर समजा तुम्ही ते पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच्या पॉडकास्टमध्ये हे काय सांगताय, स्पिरिच्युअलिटीबद्दल गप्पा करते, स्पिरिच्युअलिटी, मोटिवेशन, एक्झरसाईज, असं तसं लाईफस्टाईल, म्हणजे बापा रे बाप्पा मस्त आभाळ हाणायचं काम तिथं ते करते त्याच्या पॉडकास्टमध्ये. म्हणजे यूथ आयकॉन स्वतःला म्हणून घेते. नरेंद्र मोदीजींच्या हस्ते त्याला यूथ आयकॉन इन्फ्लुएन्सर तर ते अवॉर्डसुद्धा त्याला तिथं भेटलेला आहे. आणि हे फोकणीचं यूथ आयकॉन जर समजा अशा TV शोवरती जाऊन, यूट्यूब शोवरती जाऊन जर समजा हे असं तोंडातून हागत असेल तर मला सांगा अशा यूथ आयकॉन सोबत काय केलं पाहिजे? आणि हे याला म्हणतात काय तर डार्क कॉमेडी म्हणतात. डार्क कॉमेडी एखाद्या डार्क रूममध्ये नेऊन यांच्या ढुंगणावर पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजेत, डार्क कॉमेडी म्हणून. हा, अरे फोकणीचे आहे हो, तुम्हाला कळलं ना का? अरे तुम्ही यूथ आयकॉन आहेत ना, हा सो कॉल्ड यूथ आयकॉन म्हणजे काहीतरी जे जनता असेल, जे तुमचं बोललेलं ऐकत असेल, जे तुमचं म्हणलेलं ऑब्झर्व करत असेल, फॉलो करत असेल, तर मग तुम्ही त्या जनतेसमोर जर समजा असं बोलत असाल तर मग काय घ्यावं त्या जनतेने? म्हणजे कोण्या दिशेने घेऊन चाललाय तुम्ही? यूथ आयकॉन टमरेला हो. अरे यूथ आयकॉन कसे असले पाहिजे? हा, जे यूथला काहीतरी दिशा देत आहेत, काहीतरी चांगलं सांगत आहेत, तशा प्रकारचे यूथ आयकॉन असले पाहिजे ना. हे असले यूथ आयकॉन काही चाटायचेत का आपल्याला? आणि हे नंतर ह्यो यूथ आयकॉन काय म्हणते का मी चुकलो म्हणते तिथं त्या शोमध्ये मी जे बोलतो ते बोलून गेलो ते मी तिथं बोलायला पाहिजे नव्हतं असं त्याचं म्हणणं आहे. पण मला सांगा की अशी समजा त्यानं माफी मागितली, काहून मागितली त्यानं माफी? आता एखादी गोष्ट जर समजा आपण केली आणि ती चुकली हे जर आपल्या लक्षात आलं ते आपल्याला लगेच येते लक्षात. आता आपण पेपर जेव्हा देऊन येतो, एखादा प्रश्न आपला त्या पेपरामध्ये चुकलेला असते, पण बाहेर आल्या आल्या आपल्या लक्षात येते की माझ्या पेपरामध्ये तिथे प्रश्न चुकलेला आहे, हे का नाही? म्हणजे लगेच आपल्या ती गोष्ट लक्षात येते की आपल्या हातून चूक झालेली आहे किंवा आपण जे काही बोलून गेलेलो आहोत ती चुकीचं आपण तिथं बोललेलो आहोत. तर हे जेव्हा समजा ते बोलून गेलं तिथं त्या शोमध्ये, तर मग हे शो टेलिकास्ट करायच्या आधी ते त्या शोच्या मेकर्सला सांगू शकला नसता का की अरे मी तिथं जे काही बोललो ते चुकीचं होतं, ते तुम्ही ते पार्ट कट करा, ते पार्ट तुम्ही तिथं दाखवू नका. ते बिनधास्त ते एडिट झाला सगळं सगळं ते दाखवलं आणि सोशल मीडियावरून जेव्हा येईल समजा शिव्या यायला लागल्या तेव्हा याला वाटलं की अरे बापरे आपली चूक झालेली आहे. म्हणजे तोवरक याच्या दिमागात ती गोष्ट गेली नव्हती की आपण चुकलेलं आहे तो म्हणून. सोशल मीडियावरून सांगण्यात आल्याच्या नंतर याला आलं लक्षात की अरे माय या आपण चुकलेले आहेत, आणि मग म्हणते की मी चुकलो म्हणून. अरे फोकणीच्या तुझ्या चुकीला चाटायचं का रे? हा, अरे धरून हाणला पाहिजे. मला तर वाटतं याला काळ्या मौन्याच्या हातून याला काळ्या मौन्याच्या रेड्याखाली तुडवणं लागते. काळ्या मौन्याला सांगतो की बापा रे याला घे तू तिकडं तुझ्या शेतात ने हाल्याला बांध आणि याला हाल्याच्या पायाखाली तुडव, कारण हे त्याच लायकीचे हेतही. अरे आपण चार लोक आपला व्हिडिओ बघतेत, जर जर समजा त्यांना आपलं अनुकरण केलं, फॉलो केलं, तर समाज कोणत्या दिशेला घेऊन चाललो आपण? काही अक्कलीचा भाग असावा का नाही? हा, एवढे मोठे पॉडकास्टर आहेत तुम्ही, मोठ्या मोठ्या लोकांचे तुम्ही पॉडकास्ट तिथं घेता आणि एखाद्या शोवर जाऊन जर समजा तुम्ही असे तोंडानं जर हागत असाल तर काय केलं पाहिजे तुमच्यासोबत, मग तुम्ही सांगा. अरे काहीतरी विचार करून बोलायची भाग असेल ना. आपल्याला जर समजा समाजानं एखाद्या उंचीवरती नेऊन ठेवलेलं आहे, आता तुम्ही म्हणाले ना युथ आयकॉन आहे म्हणून, हा अवॉर्ड भेटलाय तुम्हाला युथ आयकॉनचा, मग तुम्ही जर युथ आयकॉन आहे तर मग तुम्ही, अरे तुम्ही चार भिंतीच्या आतमध्ये काही बोला ना रे, भोगळेनाचा आम्हाला काय करायचंय? हा, चार भिंती जर समजा कोणी पाहत नसेल तर काही करा ना तुम्ही, पण तुम्ही जर समजा तिथं पब्लिकली जर समजा असं स्टेटमेंट करत असाल तर त्याचा फरक पडतोय बापू. तू जरी त्याला डार्क कॉमेडी म्हणत असाल ना तर ती डार्क कॉमेडी नाही, ती उकिरड्यावर नेऊन टाकण्यासारखीच कॉमेडी आहे. आणि मी या कॉमेडीबद्दल बोलायलो कारण ही उकिरड्यावर नेऊन टाकू टाकू उकिरडा सुद्धा खराब करसाल तुम्ही. तुमच्यासारखे जे आहेत ना डार्क कॉमेडी म्हणून म्हणून असे जोक करायले तर उकिरडा सुद्धा खराब करसाल आणि ती घाण आम्हाला सहन होणार नाही. त्यामुळे मी इथं बोलायलो की हे डार्क कॉमेडीच्या नावाखाली असले प्रकार चालणार नाहीत, कारण अद्याप तरी आमची जी काही संस्कृती आहे ती आम्ही जपत आलेलो आहेत. कॉमेडी करा रे, पु ल देशपांडेची कॉमेडी पाहा तुम्ही. हा, एकही अश्लील शब्द न वापरता त्या माणसानं कसं खळखळून हसवलंय समाजाला, त्याला म्हणतात कॉमेडी. आणि बाकी तुम्हाला डार्क कॉमेडीच करायची तर मराठीमधला वाळवी चित्रपट पहा, तो बी डार्क ह्युमर आहे, त्या पद्धतीची कॉमेडी करा ना तुम्ही. अरे तुम्ही नात्यामध्ये इतकी विकृत मानसिकता ठेवायले, तुम्ही मायबापाबद्दल तुम्ही अशी बोलायले, लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला फोकणीच्या हो. हा, अरे काय करायलो आपण काय नाही, थोडं तर भान ठेवा का. गांजा मारून ना आलता का तू तिथं अलाहाबाद या फोकणीच्या? हा, कळण गेलता का तुला आपण काय बोलायलो काय नाही? चार लोक हसायले तर म्हणून पर पर हागतच चालला, तोंडातून हागतच चालला. हा, समजायला पाहिजे. एकदा तू म्हणतो का माय बाप असं करत असेल तर पाहशील का, त्याला जॉईन करशील का? त्या पोराला म्हणतो की हे असं करशील का, 2 करोड रुपये देतो. अरे काय राजा, हा, काय तू हे विचार. आता मला सांग, तू पॉडकास्टमध्ये जे समजा तू हे विचार मांडतो तो खरे विचार तू हे आम्ही मानावेत का काल तो शो मध्ये जे विचार मांडले ते समजावेत? विचार कोणते नेमके? कारण हे दोन्ही विचार एका माणसाचे असू शकत नाहीत. एक तर तू ते खोटा असशील, नाही तर मग हे खोटा असशील. आणि त्यातल्या त्यात बी तो हे जे प्रश्न विचारलेला आहे ते नंतर समोर आलं की कुठल्या तरी शो मधून <clears throat> त्यानं ते प्रश्न चोरलेला आहे आणि विचारलेला आहे. म्हणजे काय घ्यावं हे बी तुला कळणार. गु चोरायला राजा तू, गु. अरे सोनं घेणं चोरणं काही चोरायचंच असेल तर चांगल्या गोष्टी चोर, चांगल्या गोष्टी कॉपी कर, चांगल्या गोष्टी उचल. तू गु चोरायला राजा, हा, आणि ते पुन्हा इकडे नेऊन इकायला तू. अरे लाज वाटली पाहिजे रे फोकणीच्या युथ आयकॉन मायच्या. मला तर हे असले शो तर मी कवा पाहतच नसतो. अरे कॉमेडी झाकीर खानची कॉमेडी पाहतो, काय बुवा कॉमेडी करता येते. अभिषेक उपमन्यूची पहा कॉमेडी, काय कॉमेडी करते. शिव्या बी अशा अशा की जे ऐकायलाच बी काही नाही वाटलं. म्हणजे फोकण्याच्या बिकण्याच्या ही शिवी जर समजा ऐकली तर ते दैनंदिन जीवनामध्ये भाग असते. पण तुम्ही मानसिकता म्हणजे आपण किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो ते तिथं तुम्ही दाखवून द्यायला ते. हा, अरे कॉमेडीच्या नावाखाली काही बी खपू नका रे, हागू नका रे तोंडातून असे मायजे हो. तुम्हाला सांगायलो मी फोकणे हो, जरा ध्यानावर जा, गांजा मारल्यासारखं करू नका तुम्ही, कारण तुम्ही युथ आयकॉन येतं ना, सो कॉल्ड युथ आयकॉन टमरेला हो, हाणले पाहिजे धरून <clears throat> youth icon. पोकळ बांबून तुमचं ढुंगण लाल केलं पाहिजे <clears throat> रताळ्या हो. अरे लाजा वाटल्या पाहिजे माय जेव तुम्हाला. मी असे शो पाहत नाही, पण ती क्लिप आली ती पाहिली मी, म्हणलं बापा बापा, म्हणलं येईन लाजा सोडलेल्या आहेत आणि टीव्हीवर जाऊन लाजा सोडल्यात पुन्हा. अरे लाजा सोडा, कडी लावून घ्या, घरातल्या घरात काय करायचं करा, मोकळे व्हा, भोंगळे नाचा, आम्हाला काय करायचंय. पण तुम्ही <clears throat> publicly जर असं करत असाल तर राजे हो खरंच म्हणजे लायकी नाही तुमची. अरे युथ आयकॉन असा असला पाहिजे जो समाजाला काहीतरी विचार देईल, काहीतरी चांगल्या गोष्टी शिकवल. हा, सागर रामचंद्र काकडे नावाचे कवी येतं, ऐकले का नाव त्याचं? ऐकलं नसल, कारण ते बी युथ आयकॉन येतं, पण ते कसे येतं, चांगला संदेश असतात ना देत, म्हणून ते तुमच्यापर्यंत माणूस पोहोचला नसल. <clears throat> हे त्याचं आलंय पुस्तक, नेमका हात कोणाचा, कविता संग्रह त्याचा. एकदा या कविता संग्रहामधल्या कविता वाचून बघा की कशा प्रकारच्या कविता असतात. म्हणजे या कवितांच्या माध्यमातून पण या सागर काकडेनं काहीतरी समाजाला देण्याचा प्रयत्न केलाय, समाजाला त्याचा आरसा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. चार गोष्टी चांगल्या आपल्याला समजतील की अरे असं आहे, म्हणजे आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसल ह्यांच्या कवितांच्या माध्यमातून समाज कसा असते, काय काय होतंय नेमकं, सगळ्या गोष्टी ह्या कविता संग्रहामध्ये त्यानं मांडलेल्या आहेत. युथ आयकॉन असावेत कसे की आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, समाजामधली जी काही वास्तविकता आहे ती दिसली पाहिजे, त्यातून काहीतरी भेटलं पाहिजे, पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला भेटलं पाहिजे. हे जे असते ते असते युथ आयकॉन. नाही तर याच्यासारखे काही चाटायचे का युथ आयकॉन फोकणीचे हो. मी तर म्हणतो की <clears throat> याची डार्क कॉमेडी आहे ना, तर डार्क करा, म्हणजे अशी रूम अंधारी करा आणि अंधाऱ्या रूममध्ये प्रत्येकानं अशी तेल लावून पोकळ बांबू आपल्या हातात घेतले पाहिजे, याला मधात असा उलटा टांगला पाहिजे. आणि डार्क कॉमेडी आहे, रूममध्ये डार्क आहे, कोण कसं आहे काय आपल्याला दिसणार नाही, डोळे बंद करायचे, खनाखन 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 सुजवायची यायची. हो द्या डार्क कॉमेडी, येईल कळल काय तर. अरे काय म्हणजे समजा लहान लेकरांना जर समजा आता युथ आयकॉन तुम्ही म्हणाले, तुमचं जर समजा हे ऐकलं तर त्याच्या बालमनावर काय परिणाम होतील जर मला सांगू शकता का तुम्ही? किंवा तुमच्या आईपप्पानं हे जर समजा ऐकलं असेल तर तुमच्या आईपप्पांची प्रतिक्रिया काय असेल हे जाणून घेण्यामध्ये मला खरं तर इंटरेस्ट आहे. कारण हे ज्या प्रकारचे स्टेटमेंट करतेत, बोलतेत बिलतेत, त्याच्या घरच्याला कसं काही वाटत नाही, म्हणलं त्याचाच जरा हे पडते. मी माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये जर समजा एखादी शिवी दिली तर माझ्या घरचे मला 10 शिव्या देतात की तू काय करायला टमरेला, अक्कल आहे का तुला, हा? आणि हे अशी इथं परापर परापर माय जे म्हणजे लाजा नसल्यासारखं बोलायला येतं आणि तरी काहीच नाही. स्ट्रिक्ट ॲक्शन जी काही घेतलेली आहे किंवा घेतली जावी, जर घेतल्या गेली नसेल तर हे अशा प्रकारचे शो नाहीत रे कामाचे. काहीतरी चांगलं द्या ना तुम्ही, थोडासा डोक्याचा वापर करा, काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करा. विनोद म्हणजे तो कमरेच्या खालचाच असावा असं नसते. तुम्ही चांगल्या गोष्टीमधून सुद्धा विनोद लोकांपर्यंत पोहोचू शकता, लोकांना हसवू शकता. शिव्याच देणे, आपण किती खालच्या मानसिकतेचे विकृत नीच किळसवाण्या मानसिकतेचे हे तर ते लोकांना सांगणे, तशा प्रकारचे आपण स्टेटमेंट करणे, याला विनोद म्हणत नाहीत रे बापा, नाहीत म्हणत याला. त्यामुळे चांगले जरा विनोद करा, ध्यानावर राहा. आणि नसल होत ना बापा हो तर तुमचा दुकान जे आहे ते दुकान बंद करा आणि दुकान चालवायचं बी असेल तर तिकडं कुठंतरी जा आणि तिकडं चालवा, आमच्या राज्यात नको, आमच्या देशामध्ये नको, कारण आम्हाला आमची संस्कृती आहे ती टिकून ठेवायची आहे शेवटपर्यंत, नाही का? ते तुम्ही अमेरिकेत जा आणि तिकडं मग काही करा, आम्हाला काहीही घेणं देणं नाही. पण आमच्या देशात प्लीज, म्हणजे मी हात जोडतो, नका करू आणि कृपया मला भेटू नका इकडं, नाही तर मी लालच करेल तुमचं ढुंगण, लालच करेल, हा, विषयच नाही. त्यामुळं बघा आता यायला आपण युथ आयकॉन मानायचं का नाही हे तुम्ही तुमचं ठरवा. आता जे आमचे प्रेक्षक आहेत जे बघत असतील तर तुम्ही ठरवा आता की यायला युथ आयकॉन मानायचं का किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायचे, कोणत्या प्रकारचे पाहायचे नाही, ते आता आपण सुज्ञ आहोत. त्यामुळे तो विचार आता ते तर लाजा सोडलेल्याच येतात, इकलेल्याच येतात, पण प्रेक्षक म्हणून आपण तरी लाज बाळगली पाहिजे. त्यामुळे मी काय आता जास्त बोलत नाही. <clears throat> पहा आता काय आता, ठीक आहे, धन्यवाद.